70 वर्षांनंतरही पिळदार शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू बनवणारे प्रोटीन, जे अंड्यांपेक्षाही प्रभावी आहे. एक 88 वर्षांचे आजोबा, ज्यांना एकेकाळी साध्या खुर्चीवरून उठायलाही त्रास व्हायचा, तेच आज रोज सकाळी बागेत उत्साहाने आणि न दमता फेरफटका मारतात. आणि हा थक्क करणारा बदल त्यांच्या आयुष्यात फक्त 10 आठवड्यांत घडला, तोही केवळ त्यांच्या आहारात एक छोटासा बदल केल्यामुळे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी अंड्यांवर अवलंबून राहणे सोडून दिले होते, ज्याला बहुतेक लोक प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत मानतात. त्याऐवजी त्यांनी अशा विशेष प्रकारच्या प्रथिनांवर लक्ष केंद्रित केले, जे वैज्ञानिकदृष्ट्या वृद्धापकाळात स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि त्यांना मजबूत करण्यासाठी अंड्यांपेक्षाही कित्येक पटीने जास्त शक्तिशाली आहेत. जेव्हा त्यांच्या वैद्यकीय चाचणीचे निकाल आले, तेव्हा त्यावर विश्वास ठेवणेही कठीण होते. त्यांच्या शरीरातील स्नायू तयार होण्याची प्रक्रिया जवळजवळ त्यांच्यापेक्षा 25 वर्षांनी तरुण असलेल्या व्यक्तीइतकी वाढली होती. याचे रहस्य जास्त प्रोटीन खाण्यात नव्हते, तर योग्य प्रकारचे प्रोटीन निवडण्यात होते. असे प्रोटीन ज्यात काही अद्वितीय जैविक संयुगे असतात, जी अंड्यांमध्ये अजिबात नसतात. आता तुम्ही जे ऐकणार आहात ते प्रथिनांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल. कारण असे 6 प्रकारचे प्रथिने आहेत जे केवळ स्नायूंची होणारी झीज थांबवत नाहीत, तर त्यांना अधिक मजबूत, अधिक लवचिक बनवतात आणि वाढत्या वयाशी लढण्यासाठी शरीराला अधिक सक्षम करतात. या यादीतील पहिल्या प्रथिनाचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हा एखादा शैतान आहे, पण त्याची ताकद पाहून तुम्ही आश्चर्याने तोंडात बोटं घालाल. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पुढे जाण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे शब्द माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत आणि त्यामुळे आपले चॅनेल वाढण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर कृपया फक्त एक लाईक करून आम्हाला पाठिंबा द्या. तुमची ही छोटीशी कृती हा महत्त्वाचा संदेश गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मोठी मदत करते. खूप खूप धन्यवाद. क्रमांक 6, मसूर डाळ. सर्वात स्वस्त आणि दुर्लक्षित शक्तीचा स्रोत. जेव्हा ज्येष्ठ नागरिक प्रथिनांचा विचार करतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर सहसा मटण, चिकन किंवा अंडी येतात. वनस्पती आधारित प्रथिनांचा विचार क्वचितच केला जातो. स्नायू तयार करण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी ते कमकुवत आहेत असा एक गैरसमज आहे. पण मसूर डाळ हा समज खोटा ठरवते. फक्त एका वाटी शिजवलेल्या मसूर डाळीतून अगदी माफक दरात आपल्याला तब्बल 18 ग्रॅम प्रथिने मिळतात. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. मसूर डाळीला जे वेगळे बनवते ते म्हणजे त्या प्रथिनांसोबत मिळणारे इतर पौष्टिक घटक, उदाहरणार्थ फायबर. एका वाटी डाळीत 16 ग्रॅम फायबर असते, जे सोल्युबल आणि इन्सोल्युबल अशा दोन्ही प्रकारात विभागलेले असते. हे फायबर आपल्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना पोषण देते, जे ब्युटिरेट नावाचे एक संयुग तयार करतात.
हे संयुग स्नायूमधील सूज कमी करते, इन्सुलिनची क्रिया सुधारते आणि आपले शरीर प्रथिनांचा किती चांगल्या प्रकारे वापर करते हे सुधारते. संशोधक याला आतडे स्नायू अक्ष, गट मसल ॲक्सेस म्हणतात. आणि आकडेवारी स्पष्ट आहे, एक निरोगी आतडे स्नायू तयार करण्याची प्रक्रिया तब्बल 30% पर्यंत वाढवू शकते. हेच कारण आहे की ब्लू झोन प्रदेशांमध्ये, जगातील असे प्रदेश जिथे लोक 100 वर्षे निरोगी जगतात, लोक त्यांच्या 90तही मजबूत आणि सक्रिय राहतात, कारण डाळी आणि कडधान्य त्यांच्या रोजच्या आहाराचा भाग असतात. डाळींमध्ये रेझिस्टंट स्टार्च देखील असतो, जो फायबरप्रमाणेच काम करतो. तो रक्तातील साखर स्थिर ठेवतो, पोट भरलेले असल्याची भावना देतो आणि प्रथिनांचा थर्मिक इफेक्ट वाढवतो. याचा अर्थ पचनादरम्यान तुमचे शरीर अतिरिक्त कॅलरी जाळते, ज्यामुळे चरबी वाढत नाही आणि स्नायू मजबूत होतात. त्यानंतर येतो फोलेट. एका वाटी डाळीतून तुमच्या दैनंदिन गरजेच्या 90% फोलेट मिळते. जवळजवळ तीनपैकी एका ज्येष्ठ नागरिकांमध्ये फोलेटची कमतरता असते आणि ही कमतरता थेट DNA स्तरावर प्रथिने तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ही कमतरता दूर केल्यास फक्त 2 आठवड्यांत ताकद वाढते आणि 3 महिन्यांत स्नायूंचे वस्तुमान सुमारे 5% ने वाढते. लोह हा आणखी एक छुपा फायदा आहे. एका वाटीतून 37% दैनंदिन गरज पूर्ण होते. लिंबू, टोमॅटो किंवा ढोबळी मिरचीसारख्या व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांसोबत खाल्ल्यास लोहाचे शोषण तिपटीने वाढू शकते. हे स्नायूमधील ऑक्सिजन वाहक मायोग्लोबिनला आधार देते, ज्यामुळे तुम्ही न थकता अधिक सक्रिय राहू शकता. यातील पोटॅशियमचे प्रमाण केळ्यापेक्षाही जास्त असते, जे स्नायूंमध्ये गोळे येण्यापासून वाचवते, कॅल्शियमची झीज कमी करते आणि स्नायूंना घट्ट ठेवते. हिरव्या, लाल आणि विशेषतः काळ्या मसूर डाळीतील पॉलिफेनॉल स्नायूंच्या विघटनास कारणीभूत असलेली सूज कमी करतात. आता तुम्हाला समजले असेल की हा साधा दिसणारा पदार्थ किती शक्तिशाली आहे. डाळिंबमधून लायसिन नावाचे अमिनो ॲसिडसुद्धा मिळते, जे सहसा वनस्पती आधारित आहारात कमी असते. लायसिन कोलेजन तयार करण्यास आणि खराब झालेल्या स्नायूंच्या ऊतींची दुरुस्ती करण्यास मदत करते. भात, चपातीसोबत खाल्ल्यास डाळ एक संपूर्ण प्रथिने बनते. लाल मसूर डाळ 10 मिनिटात शिजते आणि मऊ होते. ज्यांना चावण्यास त्रास होतो त्यांच्यासाठी उत्तम. हिरवी मसूर डाळ कोशिंबीर किंवा सॅलडमध्ये चांगली लागते, तर काळ्या मसूर डाळीत अँटीऑक्सिडंट्स सर्वाधिक असतात. डाळींना मोड आणल्यास प्रथिनांचे प्रमाण 20% वाढते आणि त्या पचायला हलक्या होतात. सत्य स्पष्ट आहे, डाळी अंड्यांपेक्षा कमकुवत नाहीत. त्या स्वस्त आहेत, पटकन तयार होतात आणि त्यामध्ये सूज विरोधी आणि स्नायू संरक्षणात्मक संयुगे असतात, जी मांसाहारी प्रथिनांमध्ये नसतात. नंबर 5, हेम्प सीड्स, भंगाच्या बिया. स्नायूंना आपल्या घरचे वाटणारे प्रोटीन. टीप: या बियांना भंगाच्या बिया म्हणतात.
पण यात कोणताही मादक किंवा नशा आणणारा घटक नसतो. या पूर्णपणे सुरक्षित आणि पौष्टिक आहेत. 70 वर्षांपुढील बहुतेक लोकांना वाटते की स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मांस किंवा अंडी आवश्यक आहेत. पण हेम्प सीड्स हे खोटं ठरवतात. फक्त 3 चमचे हेम्प सीड्स, जे तुमच्या सकाळच्या चहापेक्षाही स्वस्त आहेत, त्यातून 10 ग्रॅम संपूर्ण प्रथिने मिळतात. आणि इतर अनेक स्रोतांपेक्षा वेगळे म्हणजे आपले शरीर हे प्रोटीन त्वरित ओळखते आणि स्वीकारते. याचे कारण म्हणजे एडेस्टीन नावाचे प्रोटीन, जे मानवी रक्तातील प्लाझ्मामध्ये आढळणाऱ्या प्रोटीनसारखेच असते. यावर शरीराला फार कमी प्रक्रिया करावी लागते, त्यामुळे शरीर ते सहजपणे शोषून घेते. पण फक्त प्रोटीनच नाही, तर हेम्प सीड्सला जे असाधारण बनवते ते म्हणजे त्यातील फॅट्स. यात ओमेगा-6 आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडचे संतुलन 3:1 असे असते, जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊतींना पोषण देण्यासाठी आदर्श मानले जाते. याउलट अंड्यांमध्ये हे प्रमाण 20:1 असू शकते, जे वाढत्या वयातील सूज आणखी वाढवू शकते. हेम्प सीड्समधून ग्ला, गाम्मा लिनोलेनिक ॲसिड देखील मिळते, जे स्नायूमधील सूज थेट शांत करण्यासाठी ओळखले जाते. अभ्यासानुसार ग्ला व्यायामानंतर होणारी स्नायूंची दुखणी 40% पर्यंत कमी करू शकते. यानंतर येतो आर्जिनिन. हे अमिनो ॲसिड रक्तवाहिन्या रुंद करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंपर्यंत ऑक्सिजन व पोषक तत्वे अधिक कार्यक्षमतेने पोहोचतात. 70 नंतर रक्ताभिसरण नैसर्गिकरित्या मंदावते. आर्जिनिन केवळ रक्तप्रवाह सुधारत नाही, तर ग्रोथ हार्मोनच्या निर्मितीलाही चालना देते. मॅग्नेशियम हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. 3 चमचे हेम्प सीड्समधून तुमच्या दैनंदिन गरजेच्या निम्मी गरज पूर्ण होते. 80% पेक्षा जास्त ज्येष्ठांमध्ये याची कमतरता असते, ज्यामुळे स्नायूंमध्ये गोळे येणे, अशक्तपणा आणि थकवा जाणवतो. या बिया शिजवण्याची गरज नाही आणि फ्रीजमध्ये ठेवण्याचीही गरज नाही. त्या दही, ओट्स किंवा कोशिंबिरीवर भुरभुरून टाका किंवा थेट खा. त्यांची हलकी, खमंग चव त्यांना रोज खाण्यासाठी सोपे बनवते. 4. सॅमन मासा, एक पौष्टिक समुद्री मासा जो स्नायूंची दुरुस्ती करतो. सॅमन मासा असं काहीतरी देतो जे अंडी देऊ शकत नाहीत, थेट पेशींच्या पातळीवर जाऊन स्नायूंच्या नुकसानीची दुरुस्ती करण्याची क्षमता. याच्या प्रत्येक तुकड्यातून सुमारे 22 ग्रॅम उच्च गुणवत्तेचे प्रथिने मिळतात, पण खरी जादू त्याच्या ओमेगा-3 फॅट्स, एपा आणि DHA मध्ये आहे, जे वृद्ध स्नायूंसाठी वंगणासारखे काम करतात. वाढत्या वयानुसार सूज म्हणजे गांज जो हळूहळू स्नायूंना खात जातो. अंडी स्नायू बांधणीसाठी घटक देऊ शकतात, पण ही झीज थांबवू शकत नाहीत.
पण ओमेगा-3 हे काम करते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आठवड्यातून 3 वेळा सॅमन मासा खाल्ला, त्यांच्या स्नायूंमध्ये 6% जास्त वाढ झाली, तेही कोणताही अतिरिक्त व्यायाम न करता. सॅमनमध्ये व्हिटॅमिन डी देखील भरपूर असते, जे अंड्यांमध्ये जवळजवळ नसते. व्हिटॅमिन डी थेट स्नायूंच्या पेशींमध्ये प्रथिने तयार करण्याच्या प्रक्रियेला चालना देते. या माशाचा चमकदार गुलाबी रंग ॲस्टाझॅन्थिन नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे येतो, जे व्हिटॅमिन सी पेक्षा 6000 पट अधिक शक्तिशाली असल्याचे सिद्ध झाले आहे. ते पेशींमधील ऊर्जा केंद्रांचे संरक्षण करते, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि सहनशक्ती वाढते. सर्वोत्तम फायद्यांसाठी नैसर्गिकरित्या समुद्रात वाढलेला सॅमन मासा निवडा. तुम्ही बजेटमध्ये असाल तर डबाबंद सॅमनसुद्धा एक उत्तम पर्याय आहे. 3. Whey protein. Whey protein, स्नायूंच्या वाढीचा जलद मार्ग. एखाद्या 90 वर्षांच्या व्यक्तीला 60 वर्षांच्या व्यक्तीपेक्षा वेगाने स्नायू बनवायला मदत करणारी कोणती गोष्ट असेल तर ती आहे वे प्रोटीन. एका अभ्यासात 75 वर्षांवरील लोकांना वे प्रोटीन आणि अंडी देण्यात आली. निकाल इतके अनपेक्षित होते की शास्त्रज्ञांनी ती चाचणी दोनदा पुन्हा केली. वे प्रोटीन गटाने अंडी खाणाऱ्या गटापेक्षा दुप्पट स्नायू तयार केले होते. याचे रहस्य असे आहे की तरुणपणी आपले स्नायू जेवणानंतर तासनतास प्रथिने वापरत राहतात, पण 70 नंतर हा कालावधी खूप कमी होतो. स्नायूंची वाढ सुरू करण्यासाठी शरीराला अमिनो ॲसिडचा एक जलद डोस लागतो. वे प्रोटीन हे काम फक्त एका तासात करते. अंड्यांना पचायला 3 ते 4 तास लागतात आणि तोपर्यंत स्नायूंची संधी निघून गेलेली असते. वे प्रोटीनमधील खरा स्टार आहे ल्युसिन, जो स्नायू निर्मितीचे बटण चालू करतो. 70 नंतर स्नायूंना जागे करण्यासाठी एकाच वेळी 3 ग्रॅम ल्युसिनची गरज असते. हे काम 5 अंडी करतात, तर वे प्रोटीनचा फक्त 1.5 चमचा हे काम करतो. माझी एक 92 वर्षांची रुग्ण होती, जिने रोज नाश्त्यात वे प्रोटीन घ्यायला सुरुवात केली. ती ते गोठवलेल्या बेरी आणि थोड्या दालचिनी पावडरसोबत ब्लेंड करायची. दालचिनीमुळे इन्सुलिन 20% अधिक चांगले काम करते, म्हणजे जास्त प्रोटीन थेट स्नायूंमध्ये पोहोचते. वे प्रोटीन हे फक्त एक सप्लिमेंट नाही, ते एका स्विचसारखे आहे जे वृद्ध स्नायूंना पुन्हा वाढण्यास प्रवृत्त करते. 2. पनीर, रात्रभर स्नायूंना पोषण देणारा पदार्थ. जर वे प्रोटीन तुमच्या स्नायूंना दिवसा 1 तासात ऊर्जा देतो, तर पनीर त्याच्या उलट काम करते. ते रात्रभर हळूहळू त्यांना पोषण देते. आपण झोपतो तेव्हा शरीर ऊर्जेसाठी अनेकदा स्नायूंचे विघटन करते. ज्येष्ठ नागरिकांमध्ये हे अधिक वेगाने होते, म्हणूनच अनेक लोक सकाळी उठल्यावर अधिक अशक्त वाटतात. पनीरमध्ये केसिन नावाचे प्रोटीन भरपूर असते, जे हळूहळू पचते. पोटात ते एक जेल बनवते आणि 6 ते 8 तास अमिनो ॲसिड सोडत राहते. डच संशोधकांना असे आढळले की जेव्हा ज्येष्ठ नागरिक झोपण्यापूर्वी पनीर खातात, तेव्हा त्यांचे शरीर झोपेतही नवीन स्नायू तयार करत राहते. पनीर मऊ, पचायला सोपे आणि शिजवण्याची गरज नसलेला पदार्थ आहे, ज्यामुळे ज्यांना चावण्याची समस्या किंवा पोटातील ॲसिड कमी होण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी ते योग्य आहे.
झोपण्यापूर्वीच्या नाश्त्यासाठी तुम्ही यात जवस, अक्रोड किंवा मध घालून खाऊ शकता. याचा परिणाम म्हणजे सकाळी ताजेतवाने, कमी जखडलेले आणि अधिक मजबूत वाटते. 1. सेटन, मटणाला टक्कर देणारे वनस्पती आधारित प्रोटीन. याचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हे काय आहे, पण हा पदार्थ म्हणजे शुद्ध प्रोटीनचा खजिना आहे. सेटनला अनेकदा गव्हाचे मांस म्हटले जाते. हा गव्हातील ग्लुटेनपासून बनवलेला एक चिवट आणि चविष्ट पदार्थ आहे. फक्त 100 ग्रॅम सेटनमधून तब्बल 39 ग्रॅम प्रथिने मिळतात. फरक एवढाच की तुम्हाला हे सर्व प्रोटीन मांसाहारी पदार्थांच्या दुष्परिणामांशिवाय मिळते. जड सॅच्युरेटेड फॅट नाही, पोट फुगणे नाही आणि लाल मांसामुळे होणारी सूज नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सेटन विशेषतः मौल्यवान आहे, कारण ते पचायला खूप सोपे आहे. यातील फायबर आणि स्टार्च काढलेले असल्याने शरीर ते पटकन शोषून घेते. हे मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा वजन नियंत्रणात ठेवणाऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय आहे. याची चव आणि पोत मांसासारखा असल्याने ते टोफूपेक्षाही जास्त समाधानकारक लागते. तुम्ही ते भाजीमध्ये परतून, लसूण आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये तळून किंवा मसाले लावून रोस्ट करून खाऊ शकता. हे 6 पदार्थ एकच गोष्ट सिद्ध करतात: 70 नंतर स्नायू गमावणे हे तुमचे नशीब नाही. योग्य प्रथिनांच्या मदतीने तुमचे शरीर अजूनही दुरुस्ती करू शकते, पुनर्बांधणी करू शकते आणि मजबूत राहू शकते. अगदी त्या 88 वर्षांच्या आजोबांप्रमाणे, जे खुर्चीवरून उठण्याच्या त्रासातून रोज बागेत फिरण्यापर्यंत पोहोचले. अंड्यांचे स्वतःचे स्थान आहे, पण विज्ञान स्पष्ट आहे. असे अनेक उत्तम पर्याय आहेत जे तुमच्या स्नायूंचे संरक्षण करतात, सूज कमी करतात आणि तुम्हाला पुढील अनेक वर्षे स्वावलंबी ठेवतात. ही शक्ती तुमच्या हातात आहे. मसूर डाळ, हेम्प सीड्स, सॅमन मासा, वे प्रोटीन, पनीर आणि सेटन यांसारख्या रोजच्या पदार्थांमध्ये. जर या व्हिडिओने तुम्हाला काहीतरी नवीन विचार करायला दिला असेल तर कृपया एक छोटेसे काम करा. लाईक बटन दाबा, तुम्ही कोणता पदार्थ आधी वापरून पाहणार आहात हे कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्याशी संबंधित आमची पुढची टीप तुम्ही चुकवणार नाही. तुमचा पाठिंबा ही माहिती अधिक लोकांपर्यंत पोहोचविण्यात मदत करतो. इथे आल्याबद्दल धन्यवाद आणि वय कितीही असो, नेहमी मजबूत राहा.